नमस्कार मित्रांनो, तर आज आलो परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन. आजचा ब्लॉग हा आपला म्हणजे म्हशीळकर काकांच्या वाडीतला ब्लॉग करायचा. म्हणजे मागच्या वेळी पण बोललेले ते बरेच, म्हणजे आपले व्हिडिओ बघतात ते, म्हणून एकदा बोललेले की आपल्या वाडीतला ब्लॉग कर, म्हणून त्यांच्या वाडीतला ब्लॉग करायला चाललो तिकडंच. बघा हा रस्ता गेला, एक मिनिटाचा डिस्टन्स आहे, म्हणजे लगेच पोचू. तर समोर आलेला आपण आहे, असते आता वाडीमध्ये बघूया आहेत काय ते पण सगळे तर माहिती सांगतील म्हणजे वाडीबद्दल, म्हणजे कधी वाडी त्यावेळी लावलेली, म्हणजे पहिले तर काहीच नव्हतं त्यावेळी, मग झाडं एवढ्या लावली. तर जाऊ आपण तिकडे. हा बघा हा गाव गाव आहे, गाव आहे इथे इकडंच आहे शेतामध्ये. म्हणजे हे बघा ह्या साईडलाच आहे इकडं. तर असतील त्या वाडीमध्ये बघू आपण आहेत काय. मला वाटते आहेत. बघा लॉक नाही, हेच आहे म्हणजे ते अडकवून ठेवलाय. जाऊ आता इथनं आपण. कुत्रा वगैरे काय आहे का नाही. चला आपण गेट पण लावलेला आहे. तर काकांना आवाज देऊ पाहिला, काका आणि म्हशीला काकांना आवाज पण दिलाय आणि इकडनं आवाज आलेला वाटतं इकडं आहेत. म्हणून सध्या पण तिकडनं आपण पहिला बाहेर जाऊया त्या साईडला. फायनली मित्रांनो आपण वाडीमध्ये पण पोहोचलेलो आपल्या याच इथं वाडीमध्ये आपण आलेलो आहोत. ते म्हशीला काका तिकडे सध्या आपण डायरेक्ट तिकडेच जाऊ, पण नंतर मग तेच सांगतील माहिती, मग त्यांच्यानंतर मग आपण मग हे बाकी सगळा हे बघा सगळे हे बी झाडं बिडं खायचे पण माहीत, खायचे फूड पण आहे, ते सगळे तुम्हाला नंतर दाखवतो. पाणी आहे मित्रांनो खाली अजून, म्हणजे पाऊस यंदा लेट जाम पडला म्हणून हे बघा अजून पाणी आहे. बघा म्हशी काका आपल्या इकडं बघा काय ते काढतात इकडं, म्हणजे साफसफाई म्हणजे ही पण सगळी म्हणजे नंतर बेंडी बिंडी पण करायची आहे. हे पहिले तर मित्रांनो काहीच नव्हतं, तुम्हाला नंतर सर्व सांगतो मी. पहिला आपल्या वाडीचे मालक आहेत त्यांच्यासोबत बोलू.
बोला.
काय हे कसले बी लावता?
हा वाल लावतो वाल.
हे बघा मामा वाल पण लावतात. म्हणजे आता हे बघा ही एवढी जागा अशी फुकट जाण्यापेक्षा तिथं वेस्टेज घालवण्यामध्ये, म्हणून हे बघा एकटेच वाल लावतात, कोण नाही सोबत. पण मी आलो त्यांच्यासोबत. आता सध्या ब्लॉग बनवू, नंतर आपण मग सुरुवात करू. बघा जिथं जागा भेटेल तिथं वाल लावतात. काका थोडं सांगाल का म्हणजे आपला आपले म्हणजे हे जेव्हा इथं काहीच नव्हतं, म्हणजे किती वर्ष झाले हे वाडीला?
हा बोला बोला बोला.
म्हणजे
हा तीन वर्ष झाली.
हे बघा त्या तीन वर्ष झाले या वाडीला. हे वाडीमध्ये काहीच नव्हता, फक्त जागा घेऊन ठेवलेली. आणि आता बघा म्हणजे भरपूर प्रकारचे झाड आहेत, केली आहेत, नारळ आहेत, अजून पण काय काय आहे तुम्हाला नंतर दाखवतो सर्व.
नारळ आहे, सुपारी आहे, आंबा आहे,
हे बघा सर्व सुपारी पारी सगळे आहेत, आंबे पण लावलेत, पेरू पण आहे, परत ते अजून हे पण आहे का केली केली सर्व प्रकारचे केले, म्हणजे ते छोटे केले, मोठेले केले, सर्व प्रकारचे केले.
केळी केळी
तुम्हाला दाखवतो नंतर. हे बघा, अशा प्रकारे बघा, हे बघा वाल असे लावले जातात.
घेवडा घेवडा घेवडा.
हे बघा काटे हे करायची, दोन दोन बिया टाकायच्या आणि परत बुंजवायचं पायाने.
गुण भारत गुण.
हे बघा काय झाडं लावले ते एक नंबर. हे बघा इकडं, इथं मित्रांनो आमची क्रिकेटची पिच होती पुढं ह्या साईडला, मग ते वाडी झाल्यामुळे आम्ही सध्या इकडे खेळत नाही. म्हणजे तर मामाने विचारू सोबत कोण होता, म्हणजे एवढी मेहनत झाडं की तुम्ही एकटे झाडं लावली ती?
नाही नाही, भारतीयन गुण आणि भारत गुण हे माझे कायमचे मित्र आहेत.
हा म्हणजे बघा त्यांचे मित्र आहेत दोन, म्हणजे आम-, माझे पप्पा आणि ते भारतांना दोन, दोघा जणांनी म्हणजे सोबत इथं होते.
हा, आणि माझी मिसेज, माझी भारतीयनची मिसेस, माझी बहीण, ती पण सहकार्य करतो मला, भरपूर का सहकार्य करतो.
बघा सगळं म्हणजे आमच्या घरातली पण, म्हणजे मी पण यायचो म्हणजे इथं, ते तिकडची शेड वगैरे पण आम्हीच बांधले बोरी विरिंगची.
हा, बोरिंग बिरिंग त्यानेच बांधली.
चला तुम्हाला मी तोपर्यंत जास्त वेळ घालवत नाही, तोपर्यंत तुम्हाला मी, अ, एक एक करून झाडं दाखवतो. म्हणजे फणसा बिनसाची पण झाडं आहेत ती पण तुम्हाला दाखवतो मी. चला मग जाऊ तिकडं.
फणस आहे, आंबा आहे
हा बघा फणसाचा झाड, हा बघा, हा बघा फ-, फणसाचा झाड अजून छोटा आहे, म्हणजे तरी पण किती वर्ष लागतील मोठा व्हायला?
आणि पाच वर्ष जाते.
पाच वर्षांनी आपल्याला हे फणसाचा ब्लॉग येईल नंतर. तो पण नाही बघा गार्डन सारखे म्हणजे हे पण हे बघा फुलं आहेत. हे पदार्थ नाही पण डिझाईनसाठी गार्डनला आपण हे ला-, घेऊन लावू शकतो असं कुठं पण घरा, घरासमोर वगैरे. आणि हे बघा केल, हे केली बघा, केली पण झालेली आहे ते बघा.
केली आलेली आहेत.
हे केल, ही केल कुठली आहे? मुटेली आहे.
ही मोठेली वनस्पती औषध.
हे बघा मुटेली केली म्हणजे मोठ्यातली केली. आणि आ-, अजून पण वेलची केली पण आहेत, बारीक केली वगैरे सग-, सर्व आहेत. आणि हे बघा घेवडा पण आहे तिकडे.
हा इकडे घेवडा आहे बघ.
हे पाहिलं सुपारी दाखवतो. हे बघा सुपारी, हे बघा सुपारी आहे. चला तिकडे जाऊ आता. कुठं आहे घेवडा? हा हा बघा मित्रांनो घेवडा पण बघा कसल्या प्रकारे आहे.
हा घेवडा
बघा खाली बघा कसले दांडके बिंडके मारलेले आहेत. म्हणजे ते घेवड्याचा असा आहे म्हणजे प्रकार आहे, म्हणजे तो खाली जमिनीवर नाही जास्त होत, त्याला टांगताच ठेवायला लागतो, कारण ते ढा-, ढांगले असे हे असतात वेल, वेलीसारखे, म्हणून त्याला असे दांडके बिंडके लावले जातात खाली. आणि हे बघा असे दांडक्याच्या प्रकारे ते हे वरती ठेवले जातात, म्हणून ते नीट होतात चांगल्या प्रकारे असं आहे. मग हे बघा आता इकडं हा दुसरा पण हा, हा झाड बघा कसला आहे. हा झाड तुम्हाला सांगतो, हा झाड कसला आहे, आवलाचा झाड आहे.
आवळा.
हा बघा, जर मित्रांनो आवला जर तुम्हाला खायचे असतील तर मला नक्की सांगा कमेंट करून, मी देईन. पण अजून झालीच नाही, पण झालं नक्कीच देणार शंभर टक्के. चला अजून आता इकडं बघा आवला झाला, आता हा इकडं बघा हा ह्याचा झाड आहे. हा बघा जामाचा झाड आहे इथं.
आवला झाला, जाम झाला. अजून पण इकडं पुढं पण आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. चला तर इकडे जाऊ थोडा मित्र. हा बघा खाली चिक्का बिक्का आहे, तरी पण मी जाईन इकडं ब्लॉक मात्र करणार चिखलात जाऊन पण.
चिकू बघ हा इकडे.
हा बघा हा कसा झाड आहे मामा?
हा लिंबाच लिंबू.
हा बघा, हा बघा लिंबू बघा, सर्व प्रकार झाड. हा लिंबू. आणि लिंबू झाल्यानंतर हा बघा दुसरा बघा इथं काय आता. हा लिंबू झाला. हा इकडं बघा हे काय चहापाती, म्हणजे चायमध्ये आपल्याला कोकणामध्ये एक वेगळीच मजा आहे. म्हणजे जर तुम्हाला चहा प्यायचं असेल तर हे चहापाती टाकून चहा प्या, एक नंबर. अद्रकची पण गरज नाही, कारण हे टेस्टी एक नंबर असं. चला आता पुढे जाऊया इकडं. हा बघा इकडं माड. हा माड जवळजवळ व्हायला मला वाटते दहा तरी वर्ष लागतील,
नाही, पाच वर्षांनी बांधणार आहे.
मा- पाच वर्षांनी बाजणार असे सांगतात मामा, बघू. कारण काय काय दहा वर्षांनी बाजतात, पाच वर्षांनी बाजतात, कसे बाजतील तसे.
मोठ्या हे छोट्यातले आहेत, हे साईडला ते मोठ्यातले आहेत.
हा हे छोट्यातले म्हणजे ते माहिती आहे तुम्हाला, ते ला लाल कलरचे नारळ येतात, तो नारळ आहे बरोबर. चला आता इकडं पुढे जाऊ. आणि हा इकडं बघा हा फुल, हे फुलाचं झाड, हा नाव काय?
हा हे काय रे.
हा बघा हे पण फुलाचं काय नाव आहे पण सध्या आठवत नाही. आणि हा बघा आंबा, हा आंबा बारीक घेतलाय ना, हा आंबा बारीक घेतलाय.
हा.
चला आता इकडे अजून पुढं बघू. हे पुढं पण सगळे नारळच आहेत. हे बघा इथनं दाखवतो, हे बघा नारळ, हे बघा नारळ, आंबे, केली वगैरे सगळे सर्व हेच आहे. हे बघा तिकडं सगळे हेच लावले. आणि हा इकडं, आणि हा बघा हा झाड, हा तुम्हाला दिसतंय, हा बघा इथं दिसतंय, मी दाखवायचा प्रयत्न करतो. हा बघा हा झाड सुरूचा झाड आहे. चला बघा कसले वाडे होते पहिला मित्रांनो. हे वाडेमध्ये माझे फोटो वगैरे असतील, असले तर मी व्हिडिओमध्ये नक्कीच टाकीन, कारण की आता हे बघा मागच्या वेळी काहीच नव्हतं इथं, आणि आता बघा सर्व म्हणजे काय काय लावलेलं, म्हणजे किती तिकडं तिकडं पुढं पण आहे, तिकडं पण एक राऊंड मारून जाऊया आपण तिकडंच आल्यासारखा. हे बघा इथे बघा जास्वंदीचा पण झाड आहे बघा, जर फुला पाहिजे असेल देवाला, हे बघा इथनं फुला, म्हणजे आम्ही इथनंच नेतो फुला. हे बघा इथनं फुलं नेतो. आणि ही इकडं बोरिंग बोरिंग आहे. हे बघा सध्या म्हणजे विटांनी असेच रचून ठेवलेले आहे, ते अजून बांधायचे आहे. आणि ही शेड आम्हीच बांधलेली आहे, म्हणजे पप्पा बी आम्ही. बघा तिकडं पण मँगो आहे, मँगोचं झाड आणि केले वगैरे सर्व आहे. आणि तिकडं आणि इकडं पण आहे अजून, इकडं तुम्हाला दाखवलं ना, इकडं पण दाखवतो. हे बघा तुलसी झाड आहे मित्रांनो, हे बघा तुलसी झाड आहे. आणि सुपारी आणि हे हे बघा ह्याला डिझाईन बघा काय भारी आहे फुल. हा फुलाचं नाव मला आता आठवत नाही, पण तुम्हाला ह्या टायमाला नेमकं आठवलं तर कमेंट करून नक्की सांगा. मला पण आता आठवत नाही फुलाचं नाव काय आहे. आणि हा झाड पण काय आहे मला काय माहीत नाही, मामा सध्या तिकडे गेलेत म्हणून मी आता एकटाच इकडे व्हिडिओ करतोय. हा बघा इकडं मला वाटतं मिरचीचा पण झाड आहे, तुम्हाला दाखवतोच. हे बघा लाल मिरची, हे बघा बघा काय काय बघा मित्रांनो, सर्व इथं काय काय म्हणजे जर इथं राहिले तर जेवणाची काय अजून पण टामाई माटे पण मामाला लावायचे तर लावलेत नाही. आणि बघा इकडं मिरच्या आहेत बघा. आणि इकडे हे बघा बोर आहे, म्हणजे आता बोरीचा सीझन आल्यावर ही बोर काय राहत नाही, हिला आम्हीच उलगवतो, वन मॅन शो. आणि अजून काय काय इकडं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो, पण अजून मला काही ते काय समज. हा बघा, हा पण फुलाच्या डिझाईनमध्ये चांगला आहे, फोटो काढून घेतो एक. हे बघा इकडं पण तेच आहे, म्हणजे सर्व हेच आहे, म्हणजे सुपारी आहे, सुपारी केली बस. हे बघा मिरच्या. आणि हे बघा, हे बघा वेलची केली झालेली आहे, तुम्हाला बोललेलो मागाशी, आता मला दिसली नजर लक्ष गेला म्हणून. हे बघा हे पण ही बारीक केली, मागाशी दाखवली ती मोठेली केली, ही मला वाटते वेलची केली असते. आता ह्याच्यापेक्षा पण थोडी बारीक असते वेलची केली, पण मला वाटतं हीच वेलची केली असते. म्हणजे इकडं पण हे बघा, इथं पण झालेली आहे केल. हे बघा केलींचा स्टॉक मित्रांनो भरपूर आहे म्हणजे. हे बघा, हे बघा मित्रांनो, जिथं जाते तिथं केले दिसतात, म्हणजे काय आहे बघा. अजून तिकडं पुढं पण आहेत, तर इथनं दाखवतो तुम्हाला. हे बघा शॉर्टकटमध्ये, हे बघा तुम्हाला दिसलं असेल. चला तिकडे जाऊ आता मामांकडं. आणि हा बघा इथं चिकूचा झाड पण झालेला आहे. बघा आपण मागासनं चिकूचा झाड शोधतो. हे बघा तुम्हाला वाटत तुम्हाला वाटतं चिकू बिकू काय झालेत नाही. हे बघा चिकू बिकू कसले झाले ते बघा, रापचिक एकदम थोड्या दिवसांनी अजून होतीलच, म्हणजे अजून भरपूर होतील. बघा बारक्यातला चिकू आहे तरी पण बघा अजून एवढसा झाड आहे, म्हणजे किती आहे बघा चार फूट फक्त झाड आहे, तरी पण बघा चिकू बघा कसले आले, म्हणजे छोटा पॅकेट बाडा धमाका असं काय ते समजा. हे बघा चिकू ह्याला पण झालेत, अजून पण दुसरे काय काय आहेत आपण बघू बघू नंतर. पण सध्या तरी एवढेच झाड आहेत मला वाटतं. आणि हे बघा हे हे पण आहे. ओ मामा ह्याला काय बोलतात आपल्या हे तेलामध्ये चालतात ते वडे. हे बघा मित्रांनो आलूची पानं, म्हणजे बघा आपल्याकडं काय जर घरी सण वगैरे असतं गणपती गणपतीत वगैरे पण बनवतात. म्हणजे हे बघा आलूची आलू वडे बनवतात, त्याला आलू वडे बोलतात. तर आलू वडे नंतर झाले मोठे ते आलू वडेचा नक्कीच मी ब्लॉग टाकीन खास सेपरेट, म्हणजे आलू वडेचा. हे बघा याला होता आलू वडे. नमस्कार मित्रांनो, तर व्हिडिओ आपले झालेले आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय म्हणजे फाला असते म्हणजे झाडं बिडं होते सर्व दाखवलेलं म्हणजे. तर व्हिडिओ आवडलेच तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटू. Take care, bye bye.